महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संचलित K B Joshi Institute of Information Technology आयोजित वाचन उत्सवच्या अंतर्गत मी विकास देशपांडे आपणास Dollar Bahu नावाचं जे पुस्तक सुधा मूर्तींनी लिहिलेलं आहे, या पुस्तकाचा एक थोडंसं एक भाष्य, या पुस्तकावर भाष्य करणार आहे. हे पुस्तक सुधा मूर्तींनी लिहिलं आणि याचं मराठीमध्ये जे अनु अनु अनुवाद जो आहे तो उमा कुलकर्णींनी केलेला. डॉ Dollar Bahu नावाचं जे पुस्तक जे आहे आपल्या मध्यमवर्गीयांना रिप्रेझेंट करतं. बरेच वेळेस आपल्या संस्कृतीमध्ये जेव्हा मध्यमवर्गीय लोक शिक्ष मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलं शिक्षण घेतल्यानंतर अमेरिका, इंग्लंड यासारख्या देशांची वाट वाट बघतात किंवा तिथे नोकरीच्या संधी शोधतात. असंच हे मध्यमवर्गीय कुटुंब, दक्षिण भारतातील मध्यमवर्गीय कुटुंब की जे मध्यमवर्गीय कुटुंबातील दोन मुलं, एक गिरीश आणि दुसरा चंद्रकांत, आणि शामण्णा आणि गौरा गौरम्मा यांचीही दोन मुलं आणि एक मुलगी. त्याच्यातला चंदू चंदू हा जो हे जे पात्र आहे हे थोडंसं हुशार असतं आणि चाणक्य असतं. त्याला पहिल्यापासून आय टीचा अभ्यास असतो त्याचा, त्याच्यामुळे तो अमेरिकेमध्ये नोकरीच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो आणि त्याला अमेरिकेत नोकरी मिळते. त्या मानाने जो गिरीश नावाचं जे पात्र जे आहे हे कुटुंबवत्सल असतं, घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडणारं असतं. त्यामुळे ती गिरीश हा जो आहे साधारणपणे घरामध्ये आपल्या आईवडिलांची सेवा करण्याच्या जो प्र जास्त प्राधान्य देतो. जवळच्याच कुठल्या तरी स्थानिक बँकेमध्ये क्लार्कची नोकरी पत्करतो आणि आपल्या कुटुंबाबरोबर आईवडिलांबरोबर गुजारण करत असतो. परंतु लेखिकेला लेखिकेला या अनुषंगाने सांगायचं असं आहे की डॉलर आणि रुपया, डॉलर आणि रुपयामध्ये जेव्हा आपण कंपॅरिझन करतो तर नक्कीच डॉलरची किंमत जास्त आहे. म्हणून डॉलरच्या किमतीच्या दृष्टीकोन जर विचार केला तर खरंच मूल्य आहे का डॉलरचं, तर नक्कीच जास्त आहे. म्हणून डॉलरला जे मुलं अमेरिकेमध्ये जातात, खूप मोठ्या पगाराची नोकरी घेतात, मिळवतात, मोठे होतात, संपन्न होतात, धनधान पैशाने समृद्ध होतात, राहणीमानामध्ये बदल होतो. परंतु हीच मुलं संस्कृतीचे, जे आपल्या भारतीय संस्कृतीचे जे नीतिमूल्य आहेत त्या नीतिमूल्यांचा जर विचार केल्यानंतर संस्कृत होतात का, तर याचं उत्तर नक्कीच नाही. ते अमेरिकेत तो जातो, स्थायिक होतो, पैसा कमवतो, पण त्याच्या मुलांवरती अमेरिकेमध्ये जेव्हा संस्कार होत नाही आणि तेव्हा जो पुन्हा आपल्या हिंदुस्थानची, देशाची जेव्हा वाट परत माघारी येतो त्यावेळेस त्याला कळतं की नाही आपला हिंदुस्थान नक्कीच संस्कृतीच्या मूल्यांच्या बाबतीमध्ये, संस्कारांच्या बाबतीमध्ये संपूर्ण जगाला ज्ञान देणारा आहे. या पात्रांमध्ये एक डॉल दोन Dollar Bahu म्हणजेच काय की दोन सुनांमध्ये असलेलं कंपॅरिझन. आता नेहमीप्रमाणे गिरीश हा नोकरी हा बँकेमध्ये करतो, त्याची बायको घरामध्ये काबाड कष्ट करत असते, तिला घरामध्ये कुठल्याही प्रकारचा सन्मान मिळत नाही, वेळोवेळी तिचा अपमान केला जातो. पण त्याच पॅरल दुसरी जी भाऊ आहे ती अमेरिकेत वास्तव्यास असलेली, त्याच्या नवऱ्याला जास्त पगार मिळतो, जास्त पैसे मिळतो, तिला घरात मिळणारा सन्मान हा डॉलरच्या तुलनेने केलेला आहे. म्हणून वाच लेखिकेला हे सांगायचं आहे की Dollar Bahu म्हणजेच काय की एक वेळेस तिच्याकडे कुठले संस्कार नाही, अतिशय स्वार्थी ही बाई, पण केवळ तिच्या नवऱ्याकडे जास्त पैसे असल्या कारणामुळे कुटुंबामध्ये तिला जास्त किंमत मिळते, पण काबाड कष्ट करणारी जी सर्वसामान्य कुटुंबाला रिप्रेझेंट करणारी जी त्यांची मुलगी बहू आहे दुसरी, की विनिता नावाची, तर तिच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा सन्मान मिळत नाही, तो मिळाला पाहिजे असं लेखिकेला वाटतं. मुळात सुधा मूर्तींचा जर आपण परिचय केला तर सुधा मूर्ती या स्वतः मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये वा वावरल्या. त्यांचं मूळ पूर्वाश्रमीचं आडनाव कुलकर्णी, त्यानंतर त्यांनी नारायण मूर्तींशी विवाह केला, त्याही मध्यमवर्गीय कुटुंबात होत्या. त्यामुळे लेखिकी लेखिका सर्वसामान्य कुटुंबातून आली असल्या कारणामुळे त्यांना या सर्वसामान्य कुटुंबाची नस माहिती आहे. माहिती असल्या कारणामुळे अतिशय सुंदर असं पुस्तक सुधा मूर्तींनी लिहिलं. त्याचा अनुवादसुद्धा खूप सुंदर केलेला आहे. वाचकांनी नेमका हा हे नेमकं हे पुस्तक वाचावं. सुंदर पुस्तक आहे. त्याच्यातलं आत्ताच्या आत्ताची जी काही डॉलरकडे धावणारी पिढी आहे त्या पिढीला सुंदर असं संस्कार दे देणारं, मार्गदर्शन करणारं पुस्तक आहे. जरूर जरूर वाचावं. धन्यवाद.